हां, एकूणच देशभर शिक्षणाचं खाजगीकरण झालं असल्यामुळं आणि शासनाचीच शिक्षणाकडे बघण्याची दृष्टी बदलली असल्यामुळं शिक्षण क्षेत्रातील वह्या पुस्तकापासून जी एस टी लावण्याचं काम शासनाने केलेलं आहे. सोलापूर जिल्हा परिषद माध्यमिक या अंतर्गत जवळपास दीड हजार शाळा येतात. शिक्षणाधिकारी माध्यमिक विभागामध्ये अधिकृतपणे फक्त पाच कर्मचारी कार्यरत आहेत. जिल्ह्यामधून हजारो विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी हपापलेले आहेत, आतुरलेले आहेत, परंतु त्यांना योग्य ते शिक्षण मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये असेल, आरोग्य खात्यामध्ये असेल किंवा एकूणच जिल्हा परिषदेच्या कंपाऊंडमध्ये असेल, कागदावरच्या संघटना आणि अनधिकृत संघटना या बोकाळलेल्या आहेत. त्या कागदावरच्या संघटना आणि अनधिकृत संघटना जे की शिक्षक शाळामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवणं हे त्यांचं नैतिक जबाबदारी असताना शिक फक्त मुख्याध्यापकाला एखाद्या संघटनेचा पुढारी आहे म्हणून भीती घालून जिल्हा परिषदमध्ये येऊन गोंधळ घालण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ही बाब संघटनेने डॉक्टर आंबेडकर युथ असोसिएशनने अत्यंत अत्यंत संवेदनशीलपणे घेतलेली आहे आणि आज आम्ही डेप्युटी सी ओ यांना विनंती केलेली आहे की शिक्षण विभागामध्ये कारभार सुधारला पाहिजे, शिक्षण विभागामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे, शिक्षण विभागामध्ये बेकायदेशीर, नियमबाह्य, अधिकृत नसलेल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारचं सुनावण्या घेतल्या नाही पाहिजेत आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने प्रयत्न करावा असे मी त्यांना विनंती केलेली आहे. अशा पद्धतीनं आठ ते दहा दिवसामध्ये योग्य ती कारवाई करून आम्हाला प्रत्युत्तर देऊ असा असं डेप्युटी सी ओ साहेबांनी सांगितलेलं आहे. यावरती माझ्या संघटनेचे पदाधिकारी लक्ष ठेवून राहतील आणि शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे ही डॉक्टर आंबेडकर असोसिएशनची जबाब जबाबदारी आहे आणि मागणी आहे. धन्यवाद.